नमस्कार, मी उज्ज्वला. रोजच्या जेवणाच्या ताटामध्ये एखादी चटणी असली तर तोंडाला नक्कीच चव येते, त्यासोबत एक दोन घास आपण शिल्लकही खातो. आज जी जवशीची चटणी केलेली आहे ती खरंच आरोग्यवर्धक तर आहेच, तोंडाला चव देणारी आहे आणि करायला खूप सोपी आहे. ही चटणी एकदा करून ठेवली की फ्रीजमध्ये जवळपास तीन ते चार महिने आणि फ्रीजच्या बाहेर एक ते दीड महिना आरामशीर टिकते. आणि जवशीच्या चटणीचे फायदेही खूप आहे हे तुम्हाला माहितीच आहे. आणि चव वाढवण्यासाठी काय करायचे हे मात्र मी सांगणार आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. जवशीची चटणी करण्यासाठी मी या ठिकाणी एवढे पदार्थ घेतलेले आहे, बघू शकता. एक वाटी भरून मी हे जवस घेतलेले आहे. याला बऱ्याच ठिकाणी अळशी म्हटले जाते. तुमच्याकडे काय म्हणताय नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वच्छ निवडून घेतलेले आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि अर्धी वाटी खो सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्ही बारीक तुकडेही करून घेऊ शकता. एका वाटीला कमी कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. कढीपत्ता आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो, विशेषतः केसाच्या आरोग्यासाठी, त्यामुळे नक्की टाका, चव वाढते. आणि अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण बघू शकता फार असा निवडून नाही घेतलेला आहे, थोडीफार साले याला तशीच ठेवलेली आहे. जिरे घेतलेले एक चमचा भरून, चवीनुसार मीठ घेतलं आणि दोन चमचे मी या ठिकाणी तिखट घेतलेले आहे. तिखट तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घालू शकता, जसे तिखट खाता त्यानुसार. पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला यातले काही पदार्थ भाजून घ्यायचे. सर्वात पहिले मी या ठिकाणी जवस भाजून घेते. कढई गरम झाली की त्यामध्ये एक वाटी भरून जवस टाकून दिली आणि जवस एकदम कमी गॅसवर भाजायची आहे. पटकन भाजली जावे म्हणून फुल गॅस वगैरे करायचा नाही. जवस तर भाजल्या जाईल पण त्यापासून केलेली चटणीची चव बिलकुल चांगली लागणार नाही, पुन्हा म्हणून सांगितले नाही. ही जवस आपल्याला एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायची, त्यामुळे चटणी एकदम मस्त कुरकुरीत लागते, आतपर्यंत भाजल्या जाते, त्यामुळे त्याची चव खूप छान आणि मस्त येते. थोडासा वेळ शिल्लकचा लागतो पण छान आणि मस्त पदार्थ करायसाठी वेळ शिल्लक गेला तरीसुद्धा चालतो. मी आता हे सतत हलवत राहते आणि एकदम कमी गॅसवरती हे जवस भाजून घेते. हे बघा, जवळपास सहा ते सात मिनटं झाले मी हे जवस भाजून घेत आहे. आता हे भाजली आहे कसे कळते तर यातून छान सुगंध येतो. त्यासोबतच ही जवस एक दोन दाणे खाऊन बघायची, छान कुरकुरीत लागते म्हणजे समजून घ्यायची भाजलेली आहे. आता ही जवस भाजलेली आहे मी ही खाली काढून घेते आणि थंड करायला ठेवून देते. आता शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणेसुद्धा एकदम कमी गॅसवर भाजायचे. एकदम कमी गॅसवर भाजल्यामुळे आतपर्यंत भाजल्या जातात, अगदी खमंग खरपूस, त्यामुळे शेंगदाण्याची चव खूप छान आणि मस्त लागते या चटणीमध्ये. हे बघा, एकदम छान आणि मस्त शेंगदाणे खरपूस खमंग भाजले गेले. त्यावर असे डाग डाग दिसायला सुरुवात होते म्हणजे समजून जायचे भाजले. शेंगदाणे मी खाली काढून घेते. आता खोबऱ्याचा किस भाजून घेते. खोबऱ्याचा किस भाजायला जास्त वेळ लागत नाही, सतत हलवत राहायचे. एकदम कमी गॅसवरच भाजायचा खोबऱ्याचा किससुद्धा. दोन एक मिनिटांमध्येच हा खोबऱ्याचा किस भाजला जातो. हे बघा, दोन ते तीन मिनिटातच एकदम छान आणि मस्त हा खोबऱ्याचा किस भाजला गेला. थोडासा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली. आता मी हा खोबऱ्याचा किससुद्धा खाली काढून घेते आणि थंड व्हायला ठेवून देते.
आतापर्यंत जे पुढे पदार्थ भाजले त्याला तेल बिलकुल वापरले नाही. खोबऱ्याचा किस भाजल्यामुळे कढई थोडीशी तेलकट दिसत आहे. एक चमचा भरून आता यात तेल टाकून दिले. तेल थोडेसे गरम झाले की त्यात कढीपत्त्याची पानं टाकून द्यायची. कढीपत्त्याची पानं सतत हलवत राहायची आणि एकदम छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. कढीपत्त्याच्या पानामुळं चटणीला खूप छान आणि मस्त चव येते. हे बघा, दोन एक मिनिटामध्ये कढीपत्त्याची पानं अगदी वाळलेल्या पानासारखी झालेली अशी झाली की ही का कढीपत्त्याची पानंही खाली काढून घ्यायची. आता पुन्हा डबल एक छोटासा चमचा भरून तेल टाकून द्यायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये लसूण टाकून द्यायचं. आता मी या ठिकाणी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. तुम्हाला एवढा लागत नसेल तर कमी घेऊ शकता किंवा शिल्लकचाही घेऊ शकता. लसणामुळे खूप छान आणि मस्त चव येते. लसूणसुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचा. हे बघा, याला आता कुठे कुठे डाग पडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे छान असा लसूण भाजला गेला हे समजून घ्यायचे. आणि सर्व पदार्थ मी एकदम कमी गॅसवरच भाजून घेतले. आता सर्वात शेवटी लसूण भाजला की त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून द्यायचे. जिरे टाकून दिले, थोडेसे असे फिरवले एकदा दोनदा की त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आणि बंद गॅसवरतीच आता या गरम कढईमध्ये हा लसूण आणि हे जिरे राहू द्यायचे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला थंड होऊ द्यायचे. या ठिकाणी मी ही चटणी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहे. तुम्ही खलबत्त्यात किंवा वरवंट्या पाट्यावरती बारीक करू शकता. थंड झालेले सर्व पदार्थ या मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचे, जसे की जवस, शेंगदाणे, खोबरं. थंड झाल्याशिवाय बारीक करायचे नाही आहे. कढीपत्त्याची पानं, त्यासोबतच लसूण आणि जिरे. आता बाकीचे पदार्थही टाकायचे. लाल तिखट, तिखटाऐवजी तुम्ही लाल मिरचीही घेऊ शकता, फक्त ती भाजून घ्यायची. त्यासोबतच चवीनुसार मीठ, हळद आणि हिंगही टाकून द्यायचा. आता चालू बंद मोल्ड करायचा आणि त्यावरती हे चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची. हे बघा, एकदम छान आणि मस्त कुरकुरीत अशी जवसची चटणी तयार झालेली आहे. चवीलाही खूप छान लागते. यामध्ये आपण कढीपत्त्याची जी पानं घातलेली आहे, भाजून घेतलेले शेंगदाणे आणि खोबरं घातलं, लसूण घातला भरपूर, त्यामुळे चवही खूप छान आणि मस्त लागते. आणि सर्व पदार्थ अगदी पौष्टिक आणि आरोग्यवर्धक तर आहेच. मी आता ही ताटामध्ये खाली काढून घेते. आता मी या ठिकाणी थोडीशी रवाळच बारीक केली. तुम्हाला अशी रवाळ आवडत नसेल तर एकदम बारीकही करू शकता किंवा थोडीशी जाडसरही ठेवू शकता. थंड झाली की त्यानंतर ही डब्यामध्ये भरून ठेवायची. आरामशीर खूप दिवस टिकते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि नक्की एक वेळा ट्राय करून बघा.